सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तब्बल 91 शाळा ह्या बंद होणार आहेत. शासनानं लागू केलेल्या नवीन शिक्षक संच मान्यता रद्द करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. शिक्षक, पालक आणि विद्यार्थी या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. शाळांमध्ये 843 शिक्षक अतिरिक्त ठरत असल्यामुळं ही मान्यता मिळाली होती. मात्र या विरोधामध्ये इथले शिक्षक, पालक, विद्यार्थी हे रस्त्यावर उतरलेत. शाळांमध्ये 843 शिक्षक अतिरिक्त ठरत असल्यामुळं मान्यता देण्यात आलेली होती. जिल्ह्यातील तब्बल 91 शाळा बंद होणार आहेत. मात्र या निर्णयाविरोधामध्ये शिक्षक, पालक आणि विद्यार्थी रस्त्यावर उतरलेले आहेत. या निर्णयाच्या विरोधात आंदोलन सुद्धा करण्याच्या तयारीत आहेत. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातून ही बातमी समोर येते आहे. शाळांमध्ये 843 शिक्षक हे अतिरिक्त ठरत असल्यामुळे या जिल्ह्यातील शाळा जवळपास 91 शाळा ह्या बंद होणार आहेत. त्यामुळे या निर्णयाविरोधामध्ये आता शिक्षक, पालक, विद्यार्थी हे रस्त्यावर उतरलेत. शासनानं लागू केलेली नवीन शिक्षक संच योजना यामुळे या शाळा बंद होऊ शकतात. हे दृश्य आपण पाहतोय. भव्य मोर्चा सुद्धा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं पालक, शिक्षक आणि विद्यार्थी सहभागी झाले होते. हा निर्णय रद्द करा अशी मागणी या सर्व नागरिकांनी केली आहे.